पोचलं बाई एकदाचं घरी। हो ना, बरं झालं लवकर पोचलो बाई आपण घरी। मी तर थकून थकून गेलती बाई। हो का, थकून गेलती का तू? जाय दरवाजा उघड लवकर ते। तुम्हीच उघड्या ना गड्या तेवढा दरवाजा। तेवढा दरवाजा उघडणं होत नाही का तुम्हाला? मला काम सांगा लागले। काय म्हणलं तर मला दरवाजा उघडायला लावा लागली का तू? सासू आहे म्हणलं बाई ती सासू, मला काम सांगा लागली का तू? चल उघडते दरवाजा मग ना। लईच आहे बाई, जरासा दरवाजा उघडला तर काय व्हायला लागलं? आता उघडतं का नाही लवकर? हो उघडतो, द्या चाबी द्या मुकाट्यानं। मापाची कुठून येणार आहे चाबी? तोच दरवाजा बंद केलता ना, तोच कुलूप लावलं होतं ना, त्यात पैसे असेल ना चाबी? मला चाबी मागा लागली। नाही मी तुमच्याच तर पैसे दिलती हो आई चाबी। सपनात दिलती का मापाशी चाबी? तो सपनात दिलती का? तोच दरवाजा लावला होता ना, चाबी स्वतः जवळ ठेवून दिलती। कुठं ठेवली हरपली असन, आठवण तर काहीच राहत नाही तिले। हो नाही राहत मला आठवण, मॅड करून सोडलं ना तुम्ही मला। दिवस रात्र कटकट कटकट लावत राहता नुसती माया मागं। असं का, मी कटकट लावतो का तुझ्या मागं? नाही तर काय, कटकट नाही लावत तर काय? दिवस निघाला तरीपासून तर सुरू तिथं मग हे कर ते कर, नुसती कटकट लावत राहते। सुद्धा मग तिनं काम करू देत नाही मला। मी करतो ना माझे काम, पण नाही दिवसभर बस कटकट, हे कर ते कर ते कर ते कर, जरासा आराम देत नाही मला। बाबा दिवसभर आरामच तर करत राहतं, कामाच्या नावावर उलटा बोंबा। काम पाहिलं तर कवडीच करणं होत नाही तुले। हो तुम्हाला तर काम करून नाही नाव नाही आहे, किती काम केलं तरी नाहीच केला म्हणता। नाही करत ना मग तू काम, काय काम करतो सांग बरं मला। सकाळी उठली तरीपासून ते लिपस्टिक लाली लिपस्टिक लावतो मस्त, कशी घालायला चोपडतं, बस मटकाचे धंदे, दुसरं काय तुले? माय बाई किती आहे तुम्ही आई, एवढं काम करतो मी, तुम्ही खरंच पण तुम्हाला नाव नाही पण माझ्यावर काहीच। आणि तुम्ही काय काम करता सांगा बरं मला? नुसते खाता सट आणि झोपता मस्त। हे बाई जास्त नको बोलू तू, हा तोंड सांभाळून बोल, जास्त नको बोलू तू। जास्त नाही बोलत बरोबरच बोला लागली मी। हो ना, तर स्वतः काहीच करत नाही दुसऱ्याला म्हणते। त्या मायनं असं शिकवलं वाटते तुले, मोठ्या माणसासोबत उतरून बोलायचं नाही बा? हो माया मायनं चांगलंच शिकवलं, तुमच्या मायनं शिकवलं का पहा तुम्हाला, तुम्ही पहा कशा बोलता। बाप रे, तू लई उलटून बोलायला लागली हा, लई उलटून बोलायला लागली तू हा. मी ऐकाच लागलो ती वाली मगापासून तर. आणि तुम्ही किती बोलायला लागले मला, किती दिवस पाहायला लागली मी तुमच्या वाली नाटकं. जई पाहिलं तरी मला सुनवतच राहते, कोण्या ना कोण्या गोष्टीहून मला सुनवतच राहते. जई पाहिलं तरी माया मागं कटकट कटकट लावते बाई. आणि काय सुनवलं तुला मी? काय बोलायला लागली तू? जे तोंडात येईन ते बोलायला लागली, मी ऐकाच लागली. मग काय मॅड समजलं का आता? जाय मग चाबी पाहून इथं बडबड करत नको बसू माझ्यासोबत. हो चालली, माझ्यापाशी एवढा टाईमही नाही तुमच्यासोबत बडबड करायला. हो ना तर जाई पाहिलं ते कटकट कटकट लावत राहते माय. आता हे चाबी कुठं हरपली तर कुठं पाहत बसा आता. मग तिथे जाऊन बसली होती मी, काय सांगा, तिथं राहिली असेल तर पाहून येतो मी त्या ठिकाणी. चल बाई जातो लवकर, नाही तर कोणी न्यायचं उचलून चाबी. जाय लवकर पाहून आणते चाबी, नाही तर राहा लागेल बाहेरच उभं.
चालली ना, डोकंच खात राहते माहिती ना जाई पाहिलं तरी. नाही जागा पोरगी आहे माय, चाबी सुधी बरोबर ठेवता येत नाही इले. कधी आणते पाहून तर आता आता बसा लागते इथं उभं टंग टंग. आण लवकर पाहून, टाइमपास करू नको, जाय लवकर लवकर. हो तर जातच आहो ना मी, जा ना मग लवकर, काय उभी राहिली तिथं, चल होय लवकर. काय माय बाहेर थोती ना हरपोली चाबी. काय बा आजकालच्या पोरायला काही अक्कल नाही बा, मोठ्या माणसासोबत कसं बोलायचं काही समजत नाही. काय कशावर राहते काय माहित. जाऊ दे बा, चाबी हरपवली ना आता बसावी तर जरासं ते ठाव करलाय, थकून गेली मी.